Permit room beer bar किंवा बियर शॉपी सुरू करण्यासाठी किती खर्च येतो? परमीट रूम बियर बार किंवा बियर शॉपी सुरू करण्यासाठी किती कालावधी लागतो? यासाठी जागा NA असण्याची गरज आहे का? परमीट रूम बियर बार अथवा बियर शॉपी सुरू करण्यासाठी किती एरिया लागतो? आणि आचारसंहितेमध्ये परमीट रूम बियर बार किंवा बियर शॉपीचं लायसन मिळतं का? नमस्कार मित्रांनो, मी अमित भुतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भुतकर Consultancyमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना आपण योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. आत्ताच मित्रांनो तुम्ही 5 गोष्टी ऐकल्या. हे 5 प्रश्न मागच्या महिन्यामध्ये सर्वात जास्त वेळा मला आपल्या यूट्यूबच्या कमेंटमध्ये, आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपमध्ये, पर्सनल मेसेजमध्ये अथवा फोन करून विचारले गेले. तर आपण आज ह्या पाचही प्रश्नांचं थोडक्यामध्ये माहिती घेणार आहे. यापूर्वी अशा स्वरूपाचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु नवीन नवीन सबस्क्रायबर्स आपल्याला जॉईन होत असतात आणि त्यांना वेगवेगळे प्रश्न निर्माण पडत असतात आणि ते वेळोवेळी विचारत असतात. त्यांना एक त्यांच्या विचारांना रिस्पेक्ट ठेवून आणि त्यांना मार्गदर्शन म्हणून आणि जे जुने आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना देखील काही शंका असतील तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करायचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न विचारला जातो तो म्हणजे खर्च किती? मित्रांनो, साधारण खर्च 3 स्टेजमध्ये असतो. पहिला खर्च म्हणजे सर्व डॉक्युमेंट तयार करणे. म्हणजे जी आपली 15 डॉक्युमेंट आहेत, जर ती कुठली डॉक्युमेंट आहेत 15, हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या व्हॉट्सॲपला चेकलिस्ट असा मेसेज पाठवा, मी तुम्हाला एक लिस्ट पाठवीन, त्यामध्ये ती 15 डॉक्युमेंट आहेत. तर ही 15 डॉक्युमेंट आणि नंतर देखील काही ॲफिडेविट लागतात किंवा आणि काही थोडे दाखले लागतात, लोकसंख्येचा दाखला लागतो, अशा प्रकारचे आणि थोडे काही डॉक्युमेंट लागतात. हे सर्व डॉक्युमेंट तयार करायला साधारण 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो. आता मित्रांनो, हा खर्च वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा असू शकतो किंवा अगदी उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या साताऱ्यातलंच आहे, आपलेच एक सबस्क्रायबर आहेत आणि ज्यांनी आपली Consultancy घेतली आणि त्यांनी सांगितलं असं की त्यांचं बांधकाम पण नवीन आत्ता त्यांनी केलेलं आहे आणि ज्या आर्किटेक्टकडून बांधकाम त्यांनी केलेलं आहे त्या आर्किटेक्टकडूनच ते आपल्याला blueprint कशा प्रकारची पाहिजे आहे ते सांगा त्यांना, त्यांच्याकडूनच काढून घेतो. मित्रांनो, त्यांच्याकडूनच त्यांनी काढून घेतलं आणि त्यांना 25,000 रुपये त्या आर्किटेक्टला द्यावे लागले. मग असं जर झालं, एकाच ठिकाणी तुम्ही खूप पैसे घालवले तर तुमचे खर्च फाईल तयार करण्याचा, डॉक्युमेंट तयार करण्याचा हा वाढू शकतो. हा परिस्थितीजन्य आहे. तसं प्रत्येक व्यक्तीला म्हणजे तुम्ही कशा प्रकारे कुणाकडून करून घेताय याच्यावर पण साधारण खर्च डिपेंड आहे. साधारण आम्ही ज्यावेळेस फाईल तयार करतो त्यावेळेस 50 ते 60 हजार रुपये एक फाईल पूर्णपणे तयार करायला खर्च येतो. त्यामध्ये तुमचं सर्व काही लायसन्स म्हणजे Food and Drug, Shop Act he licence काढण्यासाठी काही लायसन काढावे लागतात. जसं फूड अँड ड्रग काढण्यासाठी तुम्हाला वॉटर टेस्टिंग पाहिजे, हेल्थचं सर्टिफिकेट पाहिजे वगैरे वगैरे. ठीक आहे. तर साधारण लक्षात घ्या की तुमची फाईल पूर्णपणे तयार करायला 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो. थोडाफार खर्च कमी जास्त होऊ शकतो. तो खर्च अशासाठी की तुम्हाला जर भागीदारी असेल तर थोडाफार खर्च अनेक वाढू शकतो. तुमचं भाड्या करार असेल त्याच्यासाठी जर तुम्हाला थोडाफार खर्च वाढू शकतो. पण नॉर्मल कंडिशनमध्ये 50-60 हजार रुपये फाईल तयार करायला खर्च येतो. ठीक आहे. ही फाईल तयार झाल्यानंतर आपण सबमिट करतो. त्यावेळेस एक्साईजवाले आपल्या इथं व्हेरिफिकेशनला येतात. त्यावेळेस एक्साईजवाल्यांचा काही खर्च असू शकतो. तो झाल्यानंतर ती लोक आपल्याला सँक्शनचं पत्र आणि लायसन फीचं चलन देतात. सँक्शनच्या पत्राबरोबर लायसन फीचं चलन दिलं जातं. ही जी लायसन फी आहे, जी चालू वर्षाची आहे, जे वर्ष आज 1 एप्रिल 2024 रोजी चालू झालंय, ह्या वर्षीसाठी लायसन फी आहे 75,000 रुपये. ही मिनिमम लायसन फी आहे ग्रामीण भागासाठी. माझ्या मते आपले बरेचसे सबस्क्रायबर म्हणजे अबाऊ 75% सबस्क्रायबर हे ग्रामीण भागातून आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण भाग म्हणजे ज्या गावची लोकसंख्या 50,000पेक्षा जास्त आहे त्या गावचा आपण ग्रामीण ह्या क्षेत्रामध्ये कन्सिडर करतो. आणि इथं लायसन फी आहे म्हणजे तुमची लोकसंख्या 50,000च्या आत असेल तर तुमची लायसन फी आहे 75,000 रुपये. 75,000वरती काहीतरी आहे. परंतु ही म्हणजे साधारण असं समजून घ्या की तुम्हाला फाईल तयार करायला 75,000 रुपये खर्च येतो आणि लायसन फी 75,000 रुपये आहे. हे झाले 1.5 लाख आणि जो काय असेल तो एक्साईजचा खर्च असतो. त्या संदर्भात आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर बोलणं चुकीचं आहे. ठीक आहे. साधारण खर्चाची आयडिया आली. किती कालावधी लागतो? मित्रांनो, साधारण तुमचं सर्व डॉक्युमेंट सर्व काही ठीक असेल, व्यवस्थित असेल, फाईल तुम्ही व्यवस्थित तयार केली असेल, व्यवस्थित सबमिट केली असेल, तुम्हाला फूड अँड ड्रगचं लायसन इश्यू झालं असेल, शॉप ॲक्टचं लायसन इश्यू झालं असेल, पोलीस व्हेरिफिकेशन पण तुमचं व्यवस्थित तुम्ही करून घेतलं असेल तर 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागतो संपूर्ण फाईल तयार होऊन लायसन मिळवायला. मागच्या महिन्यामध्ये मी एका व्हिडिओमध्ये रेफरन्स दिला आहे, जो आपला एक बार आम्ही <clears throat> आमच्या सातारमध्येच मंजूर करून दिला, जे आमच्याकडे नोव्हेंबर एंडला आले होते आणि फेब्रुवारीच्या 10 तारखेला त्यांनी ओपनिंग घेतलं. त्या बारचे फोटो व्हिडिओ पण मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूब चॅनलवर. साधारण 11 फेब्रुवारी टाकला आहे, जरूर तुम्ही चेक करा. साधारण 2 ते 3 महिन्याचा कालावधी आहे.
तिसरा प्रश्न, NAची आवश्यकता आहे का? हो, NAची आवश्यकता आहे आणि त्याला कमर्शियल NA लागतो. कमर्शियल NA, वाणिज्य बिगर शेती किंवा व्यापारी बिगर शेती. परमीट रूम बियर बार अथवा बियर शॉपी चालू करण्यासाठी तुम्हाला वाणिज्य बिगर शेती, कमर्शियल NA, व्यापारी बिगर शेती ही असावी लागते. बऱ्याच जणांचे हे प्रश्न आहेत. अथवा तुमचं जी जागा आहे किंवा तुमचं जे शॉप आहे किंवा तुमचं जे दुकान आहे किंवा तुमचा जो बार आहे हा गावठाणाच्या हद्दीमध्ये समाविष्ट असावा लागतो. ठीक आहे, कमर्शियल NA लागतं. मग आता त्याला बऱ्याचशा अजून गोष्टी आहेत, त्या आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस न करता त्याच्यावर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण पुन्हा एकदा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया. परंतु व्यापारी किंवा वाणिज्य बिगर शेती असणं गरजेचं आहे. त्याला ऑप्शन म्हणजे तुमची जागा किंवा तुमचं दुकान किंवा तुमचं हॉटेल हे गावठाणामध्ये समाविष्ट असेल तर मात्र तुम्हाला कमर्शियल NA, व्यापारी बिगर शेतीची आवश्यकता नाही आहे. आता मगाशी आपण बघितलं किती कालावधी लागतो, ते मी तुम्हाला परमीट रूम बिअर बारसाठी सांगितलं 2 ते 3 महिने, कारण का त्याला कलेक्टर साहेबांची मीटिंगला तुमचा बार मंजूर होतो. परंतु जर तुमचं बिअर शॉपीचं असेल प्रकरण तर बिअर शॉपीचं प्रकरण कलेक्टर साहेबांसमोर सँक्शनला जात नाही. तुमच्या एरियाचा जे DDC साहेब आहेत, म्हणजे SPच्या वरती एक DDC म्हणून पोस्ट असते, साधारण 4 ते 5 SPच्या वरती एक DDC, मान्य DDC साहेब असतात. आता आमचा सातारच्या जिल्ह्याचे DD साहेब कोल्हापूरला आहेत, तर पुणे, बारामती वगैरे तो जो एरिया आहे त्या एरियाचे DD साहेब पुण्याला आहेत, येरवड्याला त्यांचं ऑफिस आहे. तर बिअर शॉपीची फाईल ही कलेक्टरच्या मीटिंगला न जाता मान्य DDC साहेब म्हणजे आपले एक्साईजचेच अधिकारी असतात SP साहेबांच्या वरचे, त्यांच्याकडे ती मंजुरीसाठी जाते. जर तुमची कागदपत्र वगैरे सगळी बरोबर असतील, तुम्ही अगदी 10-15 दिवसात तुम्ही सर्व कागदपत्र फाईल तयार करू शकता. त्यानंतर ती फाईल DDC ऑफिसला गेली तर अगदी तुम्हाला बिअर शॉपी असेल तर 15 दिवस ते 1 महिन्यात देखील तुमची फाईल मंजूर होऊ शकते. हा दुसऱ्या प्रश्नाचं मगाशी राहिलं होतं ते सांगितलं. तिसरा प्रश्न आपण NAचा बघितला. आता चौथा प्रश्न, किती एरिया लागतो? माझ्या मते आपल्या व्हॉट्सॲपचा जो फ्री ग्रुप आहे <clears throat> त्या फ्री ग्रुपची पण लिंक मी देत आहे खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, ती चेक करा. तर परमीट रूम बिअर बारसाठी 10 स्क्वेअर मीटर, स्क्वेअर फीट नाही, 10 स्क्वेअर मीटर, मिनिमम 10 स्क्वेअर मीटर हे permit room area दाखवावा लागतो, बार एरिया दाखवावा लागतो. आणि 25 स्क्वेअर मीटर हा restaurant एरिया दाखवावा लागतो. म्हणजे एकूण 10 स्क्वेअर मीटर, फूट नाही, बरेच जण स्क्वेअर मीटर फूट मला फोन येतात, स्क्वेअर फीट का स्क्वेअर मीटर, तर 10 स्क्वेअर मीटर. आता हे जर तुम्हाला फुटात कन्व्हर्शन करायचं असेल तर 10 स्क्वेअर मीटर बरोबर क्वेश्चन असं गुगल करा, 25 स्क्वेअर मीटर बरोबर क्वेश्चन मार्क हे गुगल करा. 35 स्क्वेअर मीटर एकूण एरिया लागतो 35 स्क्वेअर मीटर. गुगलला जावा, 35 स्क्वेअर मीटर बरोबर क्वेश्चन मार्क करा, साधारण 377 square feet. 35 square metre is equal to 377 78 square feet असं येतं. म्हणजे सॉरी, मिनिमम आपल्याला 400 स्क्वेअर फीट जागा परमीट रूम बिअर बारसाठी लागते, त्यापेक्षा किती जास्त असू शकते. आणि बिअर शॉपीसाठी 170 स्क्वेअर फीट आपल्याला जागा लागते मिनिमम. बघा, परमिट रूमसाठी 10 स्क्वेअर मीटरचा बार, 25 स्क्वेअर मीटरचं restaurant असं मिळून एकंदर मिनिमम 35 स्क्वेअर मीटर म्हणजे साधारण 400 square feet permit room beer बारसाठी जागा लागती. तर बिअर शॉपीसाठी मिनिमम 170 स्क्वेअर फीट जागा लागती. ठीक आहे. आता पाचवा आणि शेवटचा प्रश्न आपण बघूया. आचारसंहितेमध्ये बारचं लायसन मंजूर होईल का? तर मित्रांनो, साधारण बऱ्याचशा ठिकाणच्या मीटिंग मागच्या महिन्यामध्ये म्हणजे मार्चच्या 15 तारखेच्या दरम्यान बऱ्याचशा SP साहेबांनी मीटिंग घेतलेल्या आहेत आणि भरपूर आपल्या सबस्क्रायबरचे पण मला फोन आले, लायसनच्या कॉपीज आल्या, मंजुरीची पत्र आली. म्हणजे जे कसं असतं, तुमचा बार मंजूर झाल्यानंतर जे चलन देतात ते चलन भरायला तुम्हाला 15 दिवसाचा कालावधी असतो. त्या 15 दिवसाच्या तुम्हाला चलन भरणं कंपल्सरी असतं. जर तुमची मीटिंग 16 तारखेच्या आधी झाली असेल आणि तुम्हाला 16 तारखेच्या आधी चलन आणि मंजुरीचं पत्र दिलं असेल तर तुम्हाला मार्च महिन्यामध्येच मागील वर्षीची म्हणजे 23-24ची लायसन फी भरावी लागणार आणि शिवाय मार्च एंडला 24-25ची म्हणजे चालू वर्षीची, म्हणजे आज 1 एप्रिल 2024 आहे म्हणून चालू वर्ष म्हणतोय, ह्या वर्षीची म्हणजे 24-25ची लायसन फी भरावी लागणार. ह्यात तुमचं थोडंसं लॉस होतो. आता आपले एक सबस्क्रायबर आहेत ज्यांनी आपली सॅम्पल फाईल पण घेतली होती आणि त्या प्रकारे त्यांना सर्व प्रकरण पण तयार केलं होतं, सबमिट झालं होतं, रिपोर्टिंग सगळे व्यवस्थित झाले होते, फक्त मीटिंगसाठी वेट करत होते आणि ते आपल्या पेड ग्रुपमध्ये होते, व्हॉट्सॲपच्या पेड ग्रुपमध्ये होते. आता मी खाली देतोय तो व्हॉट्सॲपचा फ्री ग्रुप आहे, त्याच प्रकारे आपला एक व्हॉट्सॲपचा पेड ग्रुप आहे. हा पेड ग्रुप आहे, ज्यांनी आपली सॅम्पल फाईल घेतली आहे त्यांनाच आपण फक्त त्या ग्रुपमध्ये एंट्री देतो. काही जण म्हणतात की डायरेक्ट मला पेड ग्रुपमध्ये घ्या, मी फी देतो तुमची काय असेल ती पैसे देतो, तसं नाही आहे. तर ज्यांनी सॅम्पल फाईल घेतलेली आहे तर त्यांच्यासाठीच तो पेड ग्रुप आहे, म्हणजे त्यामध्ये सर्व सिरियस लोक आहेत. त्यामध्ये आपण कुठलाच गुड मॉर्निंग, गुड नमस्ते, कुठले त्योहार असेल, कुठला सण असेल, आपण अजिबात त्यामध्ये दुसरे मेसेज टाकायचे नसतात. आणि त्यांना आपण 2-3 वेळा सांगून त्यांनी तो मेसेज टाकला आणि त्यांना आपण रिमूव्ह केलं. त्यामुळं त्यांनी संपर्क थोडासा, ते पण चिडले असतील, मला माहीतच नाही काय झालं नंतर. ते त्यांना एक दोन वेळा सूचना केल्या गेल्या, त्यांनी त्या ऐकल्या नाहीत आणि त्यांना आपण पेड ग्रुपमधनं रिमूव्ह केलं. तर नंतर ते संपर्क त्यांनी तुटला, ते पण मला फोन केले नाही. आणि नेमकं 15 तारखेच्या आधी जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये त्यांचा बार मंजूर झाला आणि त्यांचा मला मागच्या आठवड्यामध्ये फोन आला होता की आता मला तो बार मंजूर झाला आहे आणि मी फी भरली आहे, अजून मी बार सुरू देखील केलं नाही आणि आता मला पुढील वर्षाची फी भरायचं चलन दिलेलं आहे. आता माझी खूप वाईट परिस्थिती आहे, मी अजून बार चालू देखील केलं नाही, तिथं फर्निचर केलं नाही, तिथं फ्रीज घेतला नाही आणि हे पहिल्या बारचेच पैसे मी कसे तरी जमवलेत, काही इकडून तिकडून कर्ज काढून मागून बिगून काही विक्री करून जमवलेत आणि आता पुढची लायसन फीचं चलन दिलंय तर ते जे भरायला मला पैसेच नाहीत, मग मी तो बार भाड्यानं देऊ का, चालवायला देऊ का, किंवा असं कोण आहे का चालवायला देणारं, भाड्यानं घेणारं, मी काय करू, मला मार्गदर्शन करा. तर होता येईल तेवढं मी त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करायचा प्रयत्न केला. माझ्या मते त्यांचा परत अजून तरी फोन आला नाही. माझ्या मते त्यांना ते पटलेलं आहे आणि त्या प्रकारे त्यांनी केलेलं असावं. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर फोन करून सांगा मला पुढं काय झालं ते, मला वाट बघतोय मी तुमच्या फोनची. तर असो, तर साधारण जी फी असती ती 1 एप्रिल ते 31 मार्चची घेतली जाते. आणि आचारसंहिता असताना आपण बघत होतो, सॉरी, आचारसंहिता असताना बिअर शॉपीचं लायसन मंजूर व्हायला माझ्या मते काही सुद्धा हरकत नाही. कारण का हे लायसन कलेक्टर साहेबांच्याकडं मंजुरीला जात नाही, तर आपले जे DD साहेब आहेत तेच हे लायसन मंजूर करतात. त्यामुळं जर तुम्ही बिअर शॉपी हे लायसन जर बघत असाल, काढत असाल, घेत असाल तर तुम्हाला कुठल्याही स्वरूपाचं थांबायची किंवा काही करायची गरज नाही. आता आपण मगाशी बघत होतो की परमीट रूम बिअर बारचं लायसन जर तुम्ही घेताय तर ही जी वेळ आहे, आता आचारसंहिता लागू आहे, आता बरेचसे मागच्या महिन्यामध्ये मिटिंग झाल्या, त्यामध्ये बरेचसे लायसन मंजूर झालेले आहेत आणि ज्यांची प्रोसेसमध्ये आहे हां त्यांना प्रोसेस करायला तर आचारसंहितेचं काही नाही. तुम्ही ह्या आचारसंहितेचा जो 2-2.5 महिन्याचा 3 महिन्याचा जो काही कालावधी असेल, मला माहीत नाही ॲक्च्युली किती कालावधीची ही आचारसंहिता आहे, पण एक आपण मानून चलू 2-2.5 महिन्याचा कालावधी आहे. ह्या कालावधीमध्ये तुम्ही ही फाईल पूर्णपणे रेडी करा, सावकाश वेळ द्या, प्रत्येक गोष्टीला वेळ द्या. तुमचं फूड अँड ड्रगचं लायसन असावं, तुमचं ब्लूप्रिंट असावी, तुमची पोलीस व्हेरिफिकेशन असावं, सर्व काही व्यवस्थित करा. तुमची फाईल ऑनलाईन सबमिट करा. ऑनलाईन सबमिट पण आचारसंहिता काय फरक पडत नाही. ऑनलाईन सबमिट झाल्यानंतर ती फाईल तुमच्या दुय्यम निरीक्षक ऑफिसरकडे येईल तुमच्या एरियाच्या.
सॉरी, त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांना तुमच्या इथं घेऊन या, व्यवस्थित रिपोर्टिंग करा, त्यांना त्यांचं रिपोर्ट व्यवस्थित बनवू द्या. ते रिपोर्ट परत ते SP ऑफिसला सबमिट करतील. याशिवाय पोलिसांचं स्पॉट व्हेरिफिकेशन होईल. हे सर्व करून तुमची फाईल पूर्णपणे ह्या 2-2.5 महिन्यात तुम्ही रेडी करून ठेवा, जेणेकरून आचारसंहितेमध्ये कलेक्टर साहेब जनरली मिटिंग बोलवत नाहीत, जनरली मिटिंग बोलवत नाहीत. माझ्या मते असा काही कायदा नसावा की आचारसंहितेमध्ये मिटिंग घेऊ नये किंवा नवीन बारला परवानगी देऊ नये, असं काही कुठं नियम नसावा. परंतु जनरली आचारसंहितेमध्ये कलेक्टर साहेब, मान्य कलेक्टर साहेब परमीट रूम बिअर बारसाठीची मिटिंग घेत नाहीत. याचं कारण असं असावं की जर समजा इकडं जर तुम्ही मिटिंग घेताय, बारला मंजुरी देताय आणि जिल्ह्यामध्ये कुठेही शांतता आणि सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर मीडिया असेल, प्रेस असेल, सोशल मीडिया असेल किंवा नेते मंडळी असतील, काय म्हणणार, तुम्ही तिकडं बारला लायसन देताय, तिकडं मिटिंगा घेताय आणि इकडं शांतता आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, असं करून त्यांच्यावर ठपका येऊ शकतो. त्यामुळं माझ्या मते ह्या मिटिंग होत नसाव्यात. परंतु तुम्हाला तुमची फाईल पूर्णपणे तयार करायला, ती ऑनलाईन सबमिट करायला आचारसंहिता थांबवत नाही. याशिवाय जे आपले एक्साईजचे अधिकारी तुमच्या इथं चौकशीला येतात, त्यांचं ते रिपोर्टिंग करतात, याला आचारसंहिता थांबवत नाही. याशिवाय पोलीस लोक जे तुमच्या इथं येऊन तुमचं स्पॉट व्हेरिफिकेशन करून त्यांचा रिपोर्ट पाठवतात, त्याला आचारसंहिता थांबवत नाही. ही सगळी डॉक्युमेंट SP ऑफिसला जमल्यानंतर SP office final तुमची फाईल कलेक्टर साहेबांच्या समोर प्रोड्यूस करण्यासाठी तयार करणे, याला सुद्धा आचारसंहिता थांबवत नाही. मग तुमची फाईल पूर्णपणे रेडी असेल, या 2-2.5 महिन्यात गेली असेल तर तुमची फाईल आचारसंहिता संपल्यानंतर जी पहिली मीटिंग आहे त्यालाच ठेवली जाईल आणि मंजूर होईल, असं माझं मत आहे. माझ्या मते व्हिडिओ खूप मोठा झाला. आपण मेन 5 प्रश्न बघणार होतो जे मागच्या महिन्यामध्ये बरेच जणांनी बरेच वेळा विचारले, तर माझ्या मते त्या 5 प्रश्नांचं तुमचं समाधान झालं असेल. वरचं जे आपण डिस्कशन केलं हे बोनस समजा. ह्याविषयी आपण एक डिटेल व्हिडिओ नंतर नेक्स्ट वीकमध्ये बनवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.